आज आपण पाहणार आहोत अगदी चटपटीत असे पण दोन प्रकारच्या हिरव्या मिरचीचे लिंबू घालून केलेले लोणचे. अतिशय साधी, सोपी आणि सुंदर रेसिपी आहे. रोजच्या जेवणातली चव वाढवणारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण हो, जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनावर क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला, इथे आपण पोपटी रंगाच्या ज्या हिरव्या मिरच्या भेटतात त्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे बघा, एकदम लांब असतात आणि कमी तिखट असतात. त्यानंतर तिखट मिरच्या देखील आपण घेतलेल्या आहेत ज्या आखूड असतात. थोडासा लसूण घेतला आणि एक लिंबू घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत. आता हे जे लोणचं बनवतोय आपण ते आठवडाभर सहज टिकू शकतं. तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचे असतील तर हिरव्या मिरच्या धुतल्यानंतर स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि 1 तास फॅनखाली सुकवायला ठेवायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे. आता हे जे मी लोणचं करते ते एक 8 दिवस सहज टिकू शकते, कारण धुतल्यानंतर मिरच्या मी डायरेक्ट तव्यामध्ये घातलेल्या आहेत. मिरच्या भाजताना गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम फ्लेमवरच ठेवायची आहे, नाहीतर मोठा गॅस केला तर खूप सारा ठसका देखील उठतो आणि मिरच्या पटकन करपल्या जातात आणि त्या आतून कच्च्याच राहतात. तर अशा प्रकारे बारीक गॅसवर छान मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. जो आपल्या तेलाच्या किटलीमध्ये चमचा असतो ना, त्या चमच्याने 1 चमचा इतकं तेल घालायचं आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये काय काय मसाले घालायचे ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगते. सर्वात अगोदर आपण जो लसूण होता तो ठेचून घातलेला आहे, त्याची पेस्ट वगैरे करायची नाही, खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घ्यायचा. त्यानंतर एक मोठा चमचा इथं जिरं घातलेला आहे. जिरं घातल्यानंतर देखील व्यवस्थित परतून घ्यायचे. जसे जसे आपण पदार्थ टाकत जाऊ तसं तसं थोडं थोडं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हे परतून घेणार आहोत. जेव्हा आपण हे मसाले टाकतो ना तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, मोठा गॅस किंवा मीडियम ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे मोहरी टाकल्यानंतर देखील आपण व्यवस्थित मिरच्या ह्या परतून घेतल्यात. त्यानंतर 1 चमचा मी इथे धना पावडर घातलेले आहेत. तुमच्या घरात जर अख्खे धने असतील तर ते थोडे दरदरे ठेचून टाकलेत तरी चालेल. त्यानंतर थोडीशी हळदपूड आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं जास्तच घालायचं, कारण त्यामध्ये छान अशा मिरच्या मुरल्या जातात. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. अगदी सुंदर होतं हे लोणचं आणि खूप असं छान चटपटीत होतं. तर रोजच्या जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी अतिशय छान असं हे लोणचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण अर्धा लिंबू यामध्ये पिळणार आहोत. आता हा मोठा लिंबू होता त्यामुळे मी अर्धा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लहान लिंबू असेल तर तुम्ही पूर्ण एक लिंबू ह्यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
तर पिळून झाल्यानंतर पुन्हा हे आपण परतून घेणार आहोत. लिंबाच्या रसामुळे काय होतं, लोणच्याला छान असा चटपटीतपणा येतो आणि लोणचं भरपूर दिवस टिकलं जातं. आता यामध्ये आपण हिंगपूड घालणार आहोत. एक पाव चमचा इतकी हिंगपूड घातलेली आहे. आता हे पुन्हा परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर गॅस आता बंद करायचा आहे आणि अशा प्रकारे आपलं छान असं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये लिंबू चिरून टाकायचं असेल तर अगदी छोट्या छोट्या फोडी करून जेव्हा आपण मिरच्या भाजतो ना तेव्हा त्यामध्ये लिंबू टाकून छान अशा मिरच्या भाजून घ्यायच्या, ते देखील खूप सुंदर लागतं आणि लिंबाचा रस घातला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपलं हिरव्या मिरचीचं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खूप सुंदर आणि चटपटीत होतं हे लोणचं, तुम्ही नक्की करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच रोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड होत असतो, तर अवश्य चॅनलला भेट देत जावा आणि असाच चॅनलला सपोर्ट करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.